नाही, अजितदादांनी आम्हाला शब्द दिला होता की मंगळवारपर्यंत निर्णय होईल कृषी मंत्र्याच्या बाबतीत, तो निर्णय झाला नाही. अजितदादांनी शब्दाचे पक्के आहेत हे स्वतः आम्हाला सांगितलं होतं, परंतु अजितदादा शब्दाचे पक्के नाहीत हे महाराष्ट्राला दिसलंय. त्याच्यामुळं महाराष्ट्राच्या जनतेसमोर जाणं आणि शेतकऱ्यांसोबत संवाद साधणं, पुढील आंदोलनाची दिशा ठरवणं, शेतकऱ्यांची काय मागण्या आहेत, सोयाबीनला भाव नाही, कृषी कर्जमाफी नाही आणि पीक विमा या तीन मुद्द्यावर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसोबत जाऊन संवाद साधून प्रचंड मोठं आंदोलन या राज्यामध्ये उभा करण्याचा मानस.
कधीपासून या आंदोलनाला?
उद्याच्या शनिवारपासून.
आणि हा आंदोलनाचा जो टप्पा आहे तो कसा असेल?
उद्या शनिवारपासून मी मराठवाड्याच्या दौऱ्यावर निघतोय. नांदेडपासून याची सुरुवात राहणार आहे. शेतावरच्या बांधावरच्या शेतकऱ्यांना जाऊन आम्ही त्याच्याशी संवाद साधणार आहोत. शेतकऱ्यांचं खरोखर दुःख काय हे राज्य सरकारला कळालं पाहिजे. त्यासाठी शेतकऱ्यांच्या पोरांचं मजबूत संघटन या राज्यात उभा राहील आणि एक मोठी ताकद उभा करून राज्य सरकारच्या समोर लढायला तयार राहणार.
सत्ताधारी पक्षातले नेते.
हो, काय ठेवला त्यांनी पुरोगामी महाराष्ट्राचा विचार? उगं सांगायचं यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील या सगळ्यांचा आदर्श सांगायचा आणि वागायचं इकडं चुकीचं. त्यामुळं या सत्ताधारी लोकांवरचा विश्वास आमचा उडालेला आहे. अजितदादांनी काल निर्णय घ्यायला पाहिजे होता. शेतकऱ्यांच्या संतापाची लाट त्यांनी स्वतःच्या अंगलट घेतली, राज्य सरकारच्या अंगलट घेतलेली आहे. त्यामुळे मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यालाही सांगितलं होतं की तुम्ही याच्यात लक्ष घालून निर्णय घेतला पाहिजे, परंतु तो निर्णय झाला नाही. त्यामुळं अजित पवार हे शब्दाचे पक्के नाहीत हे काल सिद्ध झाले. नाही, दिलगिरी बिलगिरी काय त्याचा विषय नाही, एक लक्षात घ्या. चुकला चुकला, एवढ्या महत्त्वाच्या पदावर बसलेला व्यक्ती चार चार वेळा चुकतो आणि पुन्हा दिलगिरी व्यक्त करतो, याला माफी नसते. कृषी मंत्री पद हे संवेदनशील पद आहे, त्याच्यावर तुम्ही व्यवस्थित काम केलं पाहिजे. शेतकऱ्यांना न्यायाची अपेक्षा असते. तुम्ही चुकीच्या पद्धतीनं वारंवार वक्तव्य करणार, आमच्या बापाला तुम्ही हिनवून बोलणार शेतकऱ्यांना, हे आम्ही स्वाभिमानी पोरं खपवून घेणार नाहीत. आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत. आमच्या बापाला कोणी चुकीचं बोललं तर आम्ही खपवून नाही घेणार, कुणीही असाल तुम्ही. माझं तेच म्हणणं होतं अजितदादांना, तुम्हाला संधी आहे, तुमचा वादा पक्का आहे हे खरं करून दाखवायची तुम्हाला संधी आहे दादा, तुम्ही ती संधी घालवू नका. परंतु कालचा मंगळवार पूर्ण होईपर्यंत आम्ही काही बोललो नाही. आज आम्हाला लक्षात आले आणि महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना लक्षात आले की अजितदादा हे शब्दाचे पक्के नाही.
अजितदादा
हे आंदोलन होणार नाही. दादा शब्दाचे पक्के नाही, दादानी शब्द फिरवला याचा निषेध होईल.